नमस्कार मित्रांनो, आज बघा घरी आलोय बघा, पोरं घेऊन दोघं आलोय. पूनम गेली आहे कामाला, मी आलोय बघा भिजवायला.
पप्पा कुमले कमले
हा कोंबडी वे, हा कोंबडी आहे म्हणतीय.
पटले कुम
हा वगैरे आबा कोण पाणी घेतलंय बघा, ते जुंधळ पाठीमागचं सुकायला लागलं या. वगैरे आपण म्हणजे पूनमचे चुलत दादा बघून त्यांच्याकडून पाणी नाही, आम्हाला काय पाणी नाही.
पप्पा ले
वग बाय, खाली बस खाली बस. मग त्यांच्याकडून घेतलंय बघा पाणी. आज भिजवत बसायचं इथं. पूनम किन गेली तिकडे वर कामाला, मग म्हणलं आता दिवसभर भिजवाव. आलो तर इथं डोंबाळा झाला लाईटीचा, लाईटच नाही, जोडून ठेवले सगळं करून लाईट नाही, काय करायचं का नाही आणू आण्या. आणि आण्याला का बरं आणलंय माहिती आहे का? आण्या तिथं उन्हात एवढं जे पळतंय सगळीकडं लय दमवतंय, म्हणून आण्याला घेऊन आलोय बघा. कसं बघतंय बघा की हाय बापू. आणि ही बापू शरीरा मागं पळतोय, त्यामुळे म्हणलं चला बसा इथं कट्यावर निवांत आजचे दिवस. आणला ह्यांना गरा ही आणला इथं बिस्किटचं पुडं आणली आता खातेले. आण्या या, आण्या या. लय दिवसात ना घरी आलो बघा इकडं, म्हणजे घर दार उघडली, घर चालू असलेली चांगली असते हो खरं, पण काय करायचं. आणि बघा हे बसलं बघा इथं माझ्या जवळ बसाय पाहिलं म्हणते बापू लावते ढकलून. बापू बापू मला दार धरू लागायची बरं का, का सावलीला बसणार?
काय हा सावलीला
सावलीला ए तर आणूला सांभाळतो हा, सावलीला आणूला जाऊ दे ना इकडे तिकडे मातीत कुठं हो, पुन्हा आपण जाऊ वर हा, पुन्हा जाऊ हो. हम्म. आणि भूक लागली हा तुला? हा खाल हा घरा खाल्ला की तो? हम्म
तू तुम्ही गळा खाल्ला.
घरा खाल्ला. आणि हो आणि का पाण्या कुठं काटा आहे तुला? काट्यावर काटा असते तुम्ही, लयच अवघड कार्यक्रम आहे अगं तुझा. काय करमत नाही बघा इथं सगळी तिकडं वर म्हणल्यावर इथं काय म्हणजे काहीच करमत नाही, भकास वाटते नुसतं एकट्याला. कसं आहे माणसं सगळी एकत्रित ही असलं तिथं करमतं बघा. तरी ही लेकर मला करमाय नाही बरं म्हणून बघा लेकरासनी घेऊन आलोय मी इथं, बिन उन्हात पळती ती.
पप्पा
बघ बाय माझी मान चोळ की,
हा
माझी मान चोळ बरं. आण्या माझं डोकं चोळायचं तुला चोळ बरं.
कांग
कांगव्या ना, कांगव्या नाही, कांगव्या नाही इकडे ये.
माझे माझे माझे
हाय असं हाय असं चोळ मांजर आहे वे. हा राहू दे या.
तू
पळाली तेव्हा मांजराकडे पळाली. मांजराला आमच्या काय खायला नसते तर मला सांगतो काय करायचं. आज टाकलंय मी हलबाडून गेलतं, पण खातंय किडा मुंगी खाऊन. आता काय करा, तिकडे येईना मांजर घावत नाही हो. आम्ही काय केले, जुन्या घराची आहे का एक खिडकी मोकळी ठेवली आम्ही. त्या खिडकीतनं आपलं जाऊन त्यात काय खोलीत काय नसतंय साहित्य ही जास्त, मग त्यात सोडून निवांत बसतंय, आत येतंय. मांजराला काय होत नाही, किडा मुंगी खाऊन जगतंय मनाभर आहेच की. वर जा आता कुत्रं गेलंय वर बघा, तसं मांजर तुम्हाला सांगतो वर येत नाही.
पप्पा हाय
बघ बाय. हा
कुठली हाय.
हम्म कुत्रं बघा आमची मसरं जाईल तिकडं, ते कुत्रं येतं बघा, त्यामुळे त्याला आहे त्या भाकरी बिकरी टचून मस्त.
चले
त्या मांजराचं अवघड आहे, पण ते गावत नाही पहिल्यापासून. म्हणजे कसं आहे ते सवयच नाही त्याला, कोण गोंजरत नाही ती काय नाही ती, त्यामुळे ते जवळ माणसाची येत नाही. माणूस असं दिसलं का ते लांब पळतं का नाही बापा?
हा
बापा हो करमते का?
काय
हा कवर जायचं आबाकडं ताईकडं?
होय.
आ वरच्या राहा तिकडं जायचं. <laughs> करमत नाही त्याला बी नाही तर संध्याकाळी जा बरं का. कोणा जायचं
पप्पा
तर आजचे दिवस आहे ना. <laughs> होय म्हणते बघा ती.
पप्पा मा बर्थडे.
हो तुझा बड्डे आहे. तर मित्रांनो बघा आता अनुजा बड्डे आहे. या बड्डे कुठं करायचा ही कोडं पडलंय आम्हाला. तिथं बिन सगळं निवारा नाही काय नाही, येणार जाणारी माणसं तुम्हाला सांगतो पै पाहुणे जर हो कुठं करायचं कोडं पडलंय त्या विचारातच आहे गोंधळात.
पप्पा
मी तर मग आबाला म्हणलं होतं काय एक जण थांबू तेवढं हे तर स जाऊ संध्याकाळी टायमिंगला तेवढं, त्या दिवशी दिवसभर आपलं येऊ म्हणलं इकडं. एक जनावर एक जण तिथं सांभाळूया, काय तर कुठली तर वैरं बिरण थोडी घालून बांधून हे काय करायला बघूया म्हणलं. तिकडं वर फपड्यात तिकडं बड्डे होत नाही तुम्हाला सांगतो. इथं आपलं निवार आहे, कोण पाव पाहुणे आले तर तिथं राहायची कुठं, आपण एक राहतोय परत ती राहायची कुठं. मग इथं एवढे घरदार सोडून मग म्हणलं तर एक दिवसासाठी येऊया इकडं, पुन्हा पुन्हा बघू तिकडं. ए काय करू नको. हं अनुज आता बड्डे आहे बघा, बारा बाराला बड्डे आहे. आलाच बघा, दोन चार दिवस दोन तीन दिवस राहिलं म्हणायचं, तर नियोजन करावं लागणार आहे. अनुजा गेल्या वर्षी पण पहिला बड्डे घातला नाही आम्ही.
मग आता हे दुसरा बड्डे येणार आहे, मग दुसरा म्हणतोय जरा घालाव जरा, सारखं लेकरू बड्डे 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 करतंय या. होय आणि वर उभा राहा, उभा राहा. तुझा बड्डे आहे का सांग. आणो उभा राहा, उभा राहा, चल. हां इकडे बघ, तुझा बड्डे आहे का? कोणाचा आहे बड्डे? बड्डे कोणाचा आहे?
आलूचा
तुझा बड्डे आहे का? कोणा कोणाला बोलवणार तो? तू कोणा कोणाला बोलवणार? बड बड्डेला कोणा कोणाला बोलवणार सांग मला. इकडे पुढे ये.
फुले
कोणा कोणाला बोलवणार तू? बड्डेला कोणाला बोलवणार? हा म्हण यार मित्रांनो, म्हण म्हण भावांनो म्हण, माझ्या बड्डेला ये म्हणा.
बाबा माझे
हा आणू आणू, ह्यात बघ, ह्यात बघ की माझ्या बड्डेला ये म्हणा, म्हण की. ह्यात बघ, वर वर बघ, वर. माझ्या बड्डेला ये म्हणा, माझ्या बड्डेला ये म्हण की. तुला फ्रॉक घ्यायची का? हां तुला कसली फ्रॉक घ्यायची सांग मला.
आ
इकडे ये. तुला कसली फ्रॉक घ्यायची? कसली घ्यायची? परी फ्रॉक घ्यायची का तुला? हां घ्यायची का परी फ्रॉक तुला? बरं बरं घेतो. आणलं बघा मस्तपैकी एक ड्रेस घ्यायचा आहे बघा.
बाबा
आणा तुला फटाकडे आणा का? फटाफट फटाफट बड्डेला वर वाजवायला. हां हा म्हणते त्याला का कळत नाही अजून बी. पर एक महिना झाला सारखं म्हणते बघा, माझा बड्डे माझा बड्डे माझा बड्डे माझा बड्डे.
मला काय करू
गप्प बसा, चला करू नका तुम्ही. लगा तिथं बिन कडा कडा, हिथं बिन कडा कडा, कसं र? जिथं नेल तिथं कडा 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 करते ती बघा. तर मित्रांनो झालं का तुमचं जेवण ही सगळ्यांचं? काय चाललंय काय नाही, बरं आहे का सगळे? आणि सांगा मित्रांनो, माझ्या बी मनात कन्फ्युजन झालंय, नेमका बड्डे इथं घरी करू का वरच शेतात काय तर करून जरा स्वच्छता बिच्छता इकडं तिकडं काय तर पाणी बिणी मारून त्या फपड्यावर कुठं करू ही कोड्यात पडलं. बरं महत्त्वाचा दुसरा प्रश्न येतो की काय नाही म्हणले ते एक पाच सात माणसं तरी येणार, मग ती माणसं राहायची कुठं, असं होतंय. तर तुम्ही नक्की सांगा मला कमेंटमध्ये, एक दिवस घरी येऊन बड्डे करून पुन्हा जाव का वर शेतातच बड्डे करू, ही नक्की तुम्ही मला सांगा बघा. माझ्या पण मनाचं लय कन्फ्युजन झालं या, कारण घरची म्हणते ती घरी जाऊन करूया, मी म्हणतोय शेतातच करूया. घरची म्हणते ती हिथंही करणे होत नसतंय, हिथं करू घरी. मग तुम्ही नक्की सांगा कुठं करू. तर चला बाय बाय.